मी नामदेव केंद्रे, धरती ॲग्रो केमिकलमध्ये TSM या पदावर काम करत आहे सोलापूरमध्ये. तर आज आपण नातेपुते येथे धरती कंपनीची बबली हे चवळी हे वाण आपण पाहण्यासाठी आलेलो आहे. तर आपण या नातेपुतेमध्ये शेतकऱ्यांनी चवळी हे वाण लावलेले आहे, त्यांची हे प्रतिक्रिया आपण ऐकू. नमस्ते दादा.
नमस्ते.
आपलं नाव काय सर?
गोरख सोपान बोराटे, नातेपुते.
तुमचं मोबाईल नंबर?
9881532349.
बर, आज तुम्ही धरती कंपनीची बबली हे पीक लावलेलं आहे, तर आज किती दिवस झालं तुमच्या प्लॉटला लागवड करून?
आपल्या प्लॉटला हे पूर्ण 90 दिवस झालेले आहेत. प्लॉट चालू व्हायला आपला 55व्या दिवशी प्लॉट चालू झालेला आहे. चालू होऊन कमीत कमी आता 35 ते 40 प्लॉटला दिवस झालेले आहेत.
बर बर किती तोडे झाले?
आता हे प्लॉटचे 22 तोडे झालेले आहेत. काय आणि एका प्लॉटचे पहिल्या तोड्याला आपल्याला 200 किलो माल निघाला. 200 किलो पासून आपला शेवट लास्टचा तोडा 450 किलो पर्यंत गेलेला आहे. असं याचं अवरेज भेटलेलं आहे प्रति तोड्याला आपल्याला.
आतापर्यंत काय माल निघाला तुम्हाला?
आतापर्यंत आपला एक 6 ते 7-8 टनापर्यंत अवरेज गेलेला आहे आपलं प्लॉटचं.
बर बर बाजारभाव काय भेटला तुम्हाला म्हणजे?
38 ते 40 रुपयेपर्यंत बाजारभाव भेटलेला आहे.
बर.
आणि हे जाग्यावरती आपण दिलेला मार्केट आहे.
म्हणजे जाग्यावरच शेतातच व्यापारी लोक माल परचेस करतात.
शेतातच खरेदी. येऊन हा.
आणि त्यांनी द्राक्षे या स्ट्रक्चरवर द्राक्षे पीक काढून चवळी पिकाची लागवड केलेली आहे अर्ध्या एकरमध्ये.
हा,
जवळपास अर्ध्या एकरमध्ये किती सीड बसवलं तुम्ही?
अर्ध्या एकर मध्ये धरतीचे बबली सीड हे आपलं 750 बियाणे गेलेलं आहे.
बघा, अर्ध्या एकरमध्ये 750 बियाणं लागवड करून 7 ते 8 टनापर्यंत आतापर्यंत माल काढलेला आहे. आणि इथून पुढे पण त्यांना अजून याच्यामधून उत्पन्न अपेक्षित आहे. त्यांनी अजून परत दुसरीकडे पण बबलीचा प्लॉट लागवड केलेली आहे.
नवीन प्लॉट.
तर त्यांनी अशा पद्धतीनं खूप समाधानी आहेत. बाकी शेतकऱ्यांना पण हे पीक लावण्यासाठी फार फायद्याचं आहे.
हे बघा किती लांब त्याची शेंगच आहे.
तर त्यांच्या शेंगाची लांबी, हिरवीगार शेंग वगैरे अशा आता त्यांचा माल कटिंगला चालूच आहे. ठीक आहे, धन्यवाद.